फरमाईशात घेऊया. विचार हा किती आहे, विचार हा किती आहे, इथं काही नाही बर. अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. हा एक गण. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंड काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणिल तुला नवाणी हो. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी. तर गवळण झाले माझा. आणि आता माझा गण घेतो. त्याच्या आधी म्हणतात एवढ्या बसल्या बॅगा भरून ठेवा, सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला बाप्पा येणार आहे. आज तारीख पंधरा जुलै. अरे एवढ्या बसल्या बॅगा बिगा भरून त्याला आंघोळ उंघोळ करायची आहे की नाही? अरे कपडा हवत की नाही? आ आपला किती? आणि वर सांगतात सत्तावीस ऑगस्टला हाय म्हणतात ना गणपती बाप्पा, त्यांची पद्धत दाखवतो मिमिक्री. तर वर काय म्हणणार? सत्तावीस तारखेला हाय म्हणतात आणि वर म्हणतात गणात सांग येणार कधी विचारतात गणपतीला. मी सांगतो तुम्हाला येणार कधी, भाद्रपदेमध्ये चतुर्थीला सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा येणार. हा तुमचा भाग, याच्या पलीकडे काय तुम्हाला तोड द्यायची नाही, भाग द्यायचा नाही. सत्तावीस ऑगस्टला येणार म्हणजे येणार. विजय बुवा तुम्ही गण लिहिला असाल, तुम्हाला पण सांगतो, तुम्ही प्रश्न पडला म्हणतात कधी येणार गणपती बाप्पा, मी सांगतो सत्तावीस ऑगस्टला येणार. पण एवढ्यापासनं बाबा पेट्या पेट्या भरू नका, करणार काय? आता माझा गण वायसं पाणी द्या.
हा गण सादर करण्यात आले. कोणी एकेकाळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळचं मिळायचं नाही मिळायचं, तर मग आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे, सगळ्यांची, त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे आहे. नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही, ज्याला जाणीव आहे, ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे. कारण ही कलगीतुरा नमन या मातीतलं आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले, त्या लाल मातीतले आहेत आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं, आपण शेतकऱ्याची पोरं. आणि त्यावेळेला मात्र आपला वाडवडील गरीब असला, गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं, सहा सहा पोरं, सात सात पोरं एकत्र खायचे. येडेवाकडं का होईना, दोन घास का होईना. आणि आता काय झालं, पैसा आला आमच्याकडे. भाव एक डोंबिवलीला रूम, दुसऱ्या भावाची विराला रूम, मुंबईला रूम, नोकरी धंदा पद्धतशीर, पगार पाणी. पण आता काय झालं, दादा हे वर्षी तू जा, सगळी वरसोल तू कर, पुढच्या वर्षी मी जाईन, शिमगा गणपती मी करेन. आणि काय झालं, ह्या व्यवहारामुळे नाती दुरावली. एकोपा हे सण का होते? सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं. नाही इलाज आहे, आता काय करणार, कारण आपली जीवनशैलीच तशी झाली. तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय, लक्ष असावं. कोणे एके काळी गणेशा, कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण. अरे कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण, मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन, दरी आणली वर सावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वर सावळीन. कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण. कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण, मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आणि पाळीन, दरी आणली वर सावळीन. आता सण आणि पाळीन, दरी आणली वरसावळीन. मुलाबाळाने घर भरायचं तुझ्या रे निमित्तान, भावंडाच नातवंडाच जमण एकमतान,
जमण एकमतान, जमण एकमतान.
भरते गोकुळ भासते घरकुल, भरते गोकुळ भासते घरकुल, जुळून जाती मन. हेच सुखाचे दिस चार, हेच सुखाचे क्षण. आता सण हे आळी पाळीन, आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
सांग सण आम्हा कोण, जीवन व्हावा उत्सव, नाही भरवसा आयुष्याचा घेऊन या जाणीव,
घेऊन या जाणीव, घेऊन या जाणीव.
बंधुभावाची नाळ सुखाची राखून हे बंधन, पुन्हा सजवू घरात आपले सुखी हे नंदनवन. आता सण आळी पाळीन, आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
कोणी एके काळी गणेशा घरचे सारे जण, कोणी एके काळी गणेशा घरचे सारे जण, मिळून साजरा करत होत तुझा रे गणपती सण, मिळून साजरा करत होत तुझा रे गणपती सण. आता सण
आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.